जाता येत नाही दुसऱ्याला येत नाही का बर समजा आपण याचं काय ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे का नाही त्याची घालायच सांगा तरी की तिथून पुढे जाऊन दाखवा तिथे तिथे घालायचं

पण बंद कर ना ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मी चालते पण तुझं काम करायचंय का पाणी मारले दोन तीन दो टँकर बंगला इथे गाडी ह्याला ब्रेक फिर नाही लागलं ला, तर लाग मी तर आपल्या गाडी अरे साहेब हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना तुम्ही त्या रस्त्याला या ना बघा काय अवस्था झाले सगळं चिखल झाला आणि पाऊस पडलाय इतक्या गाड्या स्वीत झाल्या चार परवड्याला नाही काम झालो रे नालायक लोक यांना एवढं कळत नाही बाबा हे रस्ता खराब नाही त्यांना थांबवायला लावा साहेब ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा बाबा मरल ना साहेब माणूस कोणतरी बघा की तुम्ही अगदी जाऊन येथे रस्त्यामध्ये

नाही दोनदी ना ना काम करून अजून आलो आता पण करून आलो बोलू बर कसं आहे लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही मोटरसायकल वाल काय करायचं फोर व्हीलर आहे आता मी या तीन चार गाडी गेले त्या कोपऱ्यात एखादी गाडी नाही रोडवर आणि करा ना खरा कुठं येते ते पाणी टाकून नाही निघत पाणी टाकून नाही निघत म्हणजे पाठवा ना हो पाठवा ग्रेटरची काही पाठका तुमच्या एअरपोर्ट ट्रेन थोडं राहतो करावं काय कुठे पडा चार दिसत गाय जीव येईल का त्यांचं करायचं काम मधले करायचं काम त्यांना कुठून पण करायला लावलं आपण रास्ता किती झाले तर त्यांना काम

माझी गाडी आणि ह्याच्यातून भीती काय ही टम्पर आहे मोठ्या तर कोणाच्या गाडीवर बरोबर आणि आता मी दोन तीन गाडीवर त्या कोपऱ्याला होती स्कॉर्पिओ खाली गेलेली एक गेली परवा त्याच रस्त्यानं खाली